नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्यासाठी अत्यंत दुःखद बातमी, या आमदाराचे अचानक निधन, राज्यावर शोककळा. राज्याचे माजी गृह राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटलांचे वडील आणि माजी आमदार विठ्ठलराव पाटील यांचे निधन झाले आहे. वयाच्या 90व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. विठ्ठलराव पाटील 1995 ते 92 काळात विधान परिषदेवर आमदार होते. त्याआधी ते अकोला जिल्हा परिषदेत सभापती होते. दुपारी 3 वाजता त्यांच्यावर अकोल्याच्या उमरी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. यावेळी राज्यातील सर्वपक्षीय नेते तिथे उपस्थित होते. काल त्यांचे निधन झाले आहे आणि दुपारी 3 वाजता अंत्यसंस्कार देखील करण्यात आलेले आहे. नक्कीच राज्यावर शोककळा आहे. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. माजी आमदार विठ्ठलराव पाटील यांचे निधन झालेले आहे. जय महाराष्ट्र.